Navmaharashtra Times मध्ये आपलं स्वागत आहे. मी उमेश भंडारे. आपण आज आलो आहोत Sangli जिल्ह्यातील येळावी या ग्रामपंचायतीमध्ये. सध्या निवडणुकीचं वारं सोसाट्यानं सुटलेलं आहे. तर या ठिकाणी माननीय खासदार sanjaykaka patil यांचं थोडक्यात इथं नातेसंबंध चांगले आहेत, पाहुण्यांचे संबंध आहेत आणि आपण बघू शकता या ठिकाणी की लोकांचं, मतदारांचं मत काय आहे आपण थोडक्यात जाणून घेऊया. काका काय म्हणताय?
हॅलो, ऐकाय का बे?
नाव नाव बोला की.
हा, ऐका ऐका.
नाव अर्जुन, अर्जुन, अर्जुन राजमाने. का हो?
या इकडे कॅमेराकडे बघा.
काय बोलायचं?
काय मत कुणाला आहे?
मत जो काम करणाराला मत द्या.
बर, म्हणजे थोडक्यात सांगायचं नाही पण मत जे काम करणार आहे त्यांना. बर, आता कोण निवडून लीड न कोण येईल असं वाटतंय?
बर, आणि आयला तसं काय सांगता येत नाही.
नाही सांगता येणार की आपल्याला थोडं.
ज्या ज्या भागावर कामावर राहणार आहे.
बर, काय तुम्हाला काय अपेक्षा आहे आता निवडणूक झाल्यानंतर, निवडणूक येणार आहे पक्षाकडून?
आयला पक्षाकडनं निवडणूक नाही, पण आता जरा जरा अडचण येणार पक्षाला.
समस्या काय आहे तुमच्या? बर बर, पण काय समस्या काय आहेत?
आता काय सांगायचं तुम्हाला, आता काय तिन्हीत कोण येईल काय सांगता येत नाही.
बर बर, म्हणजे तिढा मोठा हा आहे असं वाटतं.
हाय हाय, तिढा मोठा जरा उद्योग जरा वाटतंय, जरा वाढेल, म्हणजे महाराष्ट्रात वाढेल, इथं नाही.
ओके ओके. बर बर, इथं नाही, आपलं Sangli जिल्ह्यामध्ये असं वाटत नाही.
नाही वाटत नाही, पण महाराष्ट्रात उद्योग वाढेल.
बर बर बर, ठीक आहे. नाव काय?
बोल. प्रमोद कृष्णा लोंढे.
पसंती कुणाची?
पसंती काँग्रेस.
काँग्रेसनं काय केलंय नाही?
काँग्रेसनं नक्की केले, म्हणजे थोडंफार काँग्रेस सवलती बिवलती देत होतं, त्याच्यामुळं काँग्रेसनं चांगले केले. आता काय भाजी बिवून तर सगळ्याची वाट लावलेली आहे. सगळं मोदी सरकार येऊन काय राहिले, सगळी महागाई वाढवल्या, मालमत्ता वगैरे सगळे दर बीर सगळं वाढवून काय.
बर, म्हणजे काँग्रेस, थोडक्यात काँग्रेसला पसंती द्यायचा इथं निर्णय चालू आहे. मग संजय काकांचं पारड कसं वाटतंय आता?
भाजपचं कसं ॲक्च्युली काय एवढं काय पसंत नाही, काँग्रेसला दिलेलंच परवडते. राष्ट्रवादी काँग्रेस काय तर करू शकल ह्या वेळेला. आता 10 वर्षे झाले त्यांना मतदान केल्यापासून काय प्रगती केली आहे? काय त्यांनी सरकारी जागा काढल्यात का काय केले? सगळं भ्रष्टाचार करणाराला कोण सवलत देत नाही त्याच्यामुळं.
अच्छे दिन आलेले आहेत म्हणतात मोदी सरकार.
नहीं, अच्छे दिन नहीं, पूरा बुरा दिन है, पूरा खराब दिन है, अच्छा दिन नहीं है. अच्छा दिन आएगा तो राष्ट्रवादी कांग्रेस ही आएगा और उसके बाद अच्छा बनाएंगे. लोगों को क्या है, शिक्षण ज़्यादा हो गया, लोग बेकारी हो गए, दारिद्र्य हो गए, किसको काम नहीं है, तो सर्विस होना चाहिए. जगह इतनी पड़ी है, जगह नहीं निकाल रहे तो क्या करेंगे?
तो आपको काम है क्या अभी?
अभी कुछ भी काम नहीं, हम तो खेत में काम करते हैं, बगीचे में काम.
तो खेत में आपको मतलब है ना कुछ तो थोड़ा फार?
वो तो दिहाड़ी मिलती है 390 रुपये, 500 रुपये मिलते हैं 5 बजे तक, यही है.
ओके, तर आपण बघू शकता या ठिकाणी मतदार म्हणत आहेत की काँग्रेसनं अच्छे दिन आणलेले, परंतु BJPनं ते पण पूर्णपणे दिवस घालवलेले आहेत. तर चला आपण दुसरा मतदार बघूया. नाव काय आपलं?
विक्रम भंडारे.
विक्रम भंडारे. ओके, मतदान?
मतदान काका.
काका.
bjp.
bjp. आता इथं तुमचा मित्र जवळजवळ बसलेले आहेत, ते म्हणत आहेत काँग्रेसमध्ये.
त्यांची राय आहे ना, त्यांची राय आहे ना.
ओके ओके, बर, ओके, बर,
मतदार माझा आहे ना, मत माझा आहे. मी माझ्या हिशोबाने देणार ना, कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. ओके, बर, काकांनी काय असं विशेष काय केलंय?
काकाला देणार मतदान. कसं असतंय माहिती आहे का, काही गोष्टी अशा आहेत की तुम्ही म्हणणार की BJPने काय केले काय नाही, पण जे करायचं होतं ते माणसांनी माहिती आहे काय केले काय नाही. आणि साहजिक आहे माझं मत मत भाजपला जाणार आहे, त्यात काही विषय नाही.
म्हणजे तिसऱ्यांदा तुम्ही हॅट्रिक संजय काकांना
काका काका ओनली काका, sanjaykaka 1,00,000%, 1,00,000% लेट न काका येणार.
असा कॉन्फिडन्स आहे की येतीलच?
आणि काय सांगू दे.
ओके ओके, ठीक आहे. तर या ठिकाणी आपले दुसरे व्ह्युअर्स आहेत, ते म्हणत आहेत की sanjaykaka लीडने येणार आहेत. तर वळूया आपण. आपलं नाव?
शंकर कांबळे. मी काय म्हणतोय, जनतेला सांगतोय, काय व्यवहारानं सांगतोय मी. आत्तापर्यंत जे आमदार खासदार झाले ती काय, आणि ती आमदार खासदार झाली ती ती मोठ्या लोकांचीच मोठं करते ती, गरिबांना कवावर कोण येणार? बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर का? Vishal patil एक नंबर माझ्या मनात आहे.
ओके, म्हणजे इकडं एकाच साधारण चौघ मित्र आहेत, ते वेगवेगळ्या पक्षाची भूमिका मांडत आहेत. तर या ठिकाणी Vishal patil यांना एक ठिकाणी पोल मिळाला आहे. तर Vishal patil येतील याची गॅरंटी आपल्याला वाटते?
Vishal patil असा माणूस आहे की त्यांचं पहिल्यापासून खानदान Sangli जिल्ह्यात काँग्रेस पार्टीचं आहे, बरोबर का? खरं विषय झालाय कसा, कोण पण येतं या आणि निवडून देते ती आणि त्याला मोठं करते ती. बारकीचं मोठं होऊन दे, विशाल पाटलाचं नावच नाही अजून. विशाल पाटलाला मोठं मोठं करूया. तो अपेक्षा उमेदवार असला तरी आपलं त्याला मतदान असणार, आपलं नसणार तर आमच्या समाजात सगळे असणार, आम्ही नेतृत्व राहणार.
बरं, ठीक आहे. आणखी काय आपल्याला असं वाटतंय की विशाल पाटलांनी काय केलं पाहिजे जर निवडून आले?
विशाल पाटलांनी जर आलं तर हायस्कूलला मध्ये पोरं शिक्षण आहे ती, कवलापूरमध्ये रोड आहेत, हायस्कूलला कॉलेज आहे ती मोठं, त्यात पोराची सर्व्हिस लावून देते. तोंडा बोलतो मी.
म्हणजे जनतेच्या मनातलं थोडक्यात तो एक राग पण आहे की भारतीय जनता पक्षावर, की कोणत्या प्रकारचं या ठिकाणी राजकारण चालू आहे, सर्वसामान्यांना कोणत्याही प्रकारचा सपोर्ट नाहीये.
Vishal patil शिवाय कोणीही Sangli जिल्ह्यात पहिल्या पण सत्ता आहे, काँग्रेसची सत्ता आहे विशाल पाटलाची. विशाल वसंतदादा नातू आहे तो, त्यामुळे तोच येणार आणि येणार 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 येणार, ही आपली घाटी शपथ आहे.
ओके, ठीक आहे. तर या ठिकाणी आता छोटा एक कार्यकर्ता आहे, काय म्हणतोय बघू. नमस्कार काका,
नमस्ते.
बोला, काय मत आहे?
आपल्या इकडे संजय काकांनी केलेल्या कामाच्या माध्यमातून येळावी जिल्हा परिषद मतदारसंघात काकांचं प्राबल्य जास्त आहे. कारण जे अपक्ष उमेदवार आहेत Vishal patil यांनी काही येळावीत त्यांचा संपर्क नाही आहे. धडकच्या दोन स्कीमा वसंतराव कारखान्याच्या माध्यमातून येळावीत असून गेले 10 वर्ष झाले बंद आहेत. लोकांना आता दुष्काळ परिस्थिती असताना प्याचा पाण्याचा प्रश्न आणि शेतीचा पाण्याचा प्रश्न जो चालू आहे त्याला धडकच्या स्कीमा चांगल्या पद्धतीने काम करत होत्या, तर त्यांच्या निष्काळजीपणामुळे स्कीमा बंद आहेत. तर संजय काकांनी इकडं आरफळचं कृष्णा कॅनलचं पाण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. गावाला पिण्याच्या पाण्यासाठी 5 कोटी 30 लाख रुपये निधी व विकास माध्यमातून 35 कोटीचा निधी येळावीला दिलेला आहे जिल्हा परिषद.
म्हणजे आपल्या येळावीला 35 कोटीचा निधी दिलेला आहे काकांच्या माध्यमातून, म्हणजे तिसऱ्यांदा काका हॅट्रिक मारतील असं वाटतंय तुम्हाला?
हो हो हो, 100% काकाची जी हॅट्रिक हे मारणारच आहेत. व समोरच्या उमेदवाराचं डिपॉझिट जप्त होईल अशी परिस्थिती आमच्या मतदारसंघात, आमच्या भागात आहे. कारण कामाचा माणूस हा sanjaykaka आहे. पाणीदार खासदार म्हणून त्यांना ओळखलं जातं आणि भविष्य काळात जर पाण्याचा प्रश्न असून दे, लोकांच्या गरजेचा प्रश्न असून दे, आणि सगळे काका पाठीशी राहून खंबीरपणे साथ देतात.
नाही, बरोबर आहे.
त्यामुळे काकाच्या पाठीमागे येळावीतली लोक 100% आहेत. आणि
आणि थोडक्यात काकांचं नातेसंबंध पण येळावीशी आहे.
हो, नातेसंबंध आहे. खरं काका कसं आहे, नातेसंबंधापेक्षा जीवाभावाची कार्यकर्ते काकांची मोठ्या प्रमाणात भागात आहे. कारण वेळेला वेळ देणारा, जीवाला जीव देणारा नेता म्हणजे sanjaykaka आहे. आज संजय काकाच्या माध्यमातून भरपूर विकास कामे झालेले आहेत. हे पेविंग ब्लॉक असून दे, रस्ते असून दे, गावातले सगळे असून दे, हे सगळे काकांच्या फंडातून झालेले आहेत. त्यामुळे काय असून दे, सत्ता असली नसली तरी काका हे 100% गावाला विकासाच्या दृष्टीने मदत करतात आणि तालुक्यात सुद्धा काकांचं कामाचं चांगलं नियोजन आहे. त्यामुळे संजय काकांना 100% येळावी जिल्हा परिषद मतदारसंघातून भरपूर प्रमाणात लीड भेटेल. आणि विरोधी पार्टीच्या उमेदवारांचं काय काम नाही, गेले 5 वर्षात त्यांना कोणी बघितलं नाही. चंद्रहार पाटलांचं तर काय विषय नाही, ते काय इथं नसतातच. कारण जे Vishal patil म्हणून त्यांच्याच कारखान्याच्या स्कीमा 12-13 ऊसाचं बिल दिलेलं नाही आहे, त्यामुळे लोक ऊसाची बिलं नसल्यामुळे लोक पण नाराज आहेत त्यांच्यावरती आणि कधी संपर्कच नाही ना. आणि आत्ता सध्या तुम्ही बघा, धडकच्या 2 स्कीमा असून लोकांना पाणी नाही आहे. अक्षरशः त्यांच्या विश्वासावर बसणार आहे त्यांच्याकडे जे
बरं, सध्या आता मला एक खाजगी प्रश्न विचारायचा आहे की सध्या आता मी डिबेट केलं थोडंफार मतदारांचं, सामान्य जनता म्हणते की येळावीला लाईट आणि पाण्याचा कायमचा प्रॉब्लेम आहे, कुठलाही पक्ष आला तर कोण बघत नाही, येत नाही.
लाईट हे काय लोड शेडिंग आहे ना, महाराष्ट्रात सगळीकडे लोड शेडिंग आहे. लोड शेडिंग प्रमाणे लाईटीच असते, त्याच्यात काय पुढे काय करू शकणार आहे. तर भविष्य काळात जर लाईट व्यवस्थित येणार असेल तर भाजपचं सरकार येणं महत्त्वाचं आहे. कारण विकासाच्या दृष्टीनं मोदी सरकार हे केंद्रात कामाच्या दृष्टीनं हे मोदींना लोकांना माहीत आहे, देशात जगात त्यांना मागणी आहे, त्यामुळे मोदीशिवाय पर्याय नाही आहे. बाकी काय विरोधी पक्षाच्या काय अजेंडा नाही ना.
पाणी काय तर असंच हे भावनिक.
आता काँग्रेसनं साधारण एक अजेंडा त्यांचा काढलेला आहे की कर्जमाफी करून देईन कायदेशीर, मग हे तुम्हाला वाटतंय का होईल?
कर्जमाफी नको, फक्त आपल्याला एक पाहिजे आहे की देश विकासाच्याकडे गेला पाहिजे, देशाचा विकास झाला पाहिजे, सर्वसामान्यांचा विकास झाला पाहिजे. कर्जमाफी तात्पुरती असते, त्यामुळं काय तात्पुरती होईल. खरंच आयुष्यात शेतकऱ्यांना हमी भाव असू दे, बाकीचे असू दे, मोदी सरकारच करू शकते, बाकी कोणीही करू शकत नाही. कारण गेले 60 वर्ष झाले आपण बघतोय कर्जमाफी झाली, परत आणि लोकांना कर्ज झाली. हे काय कायमस्वरूपी त्याच्यावर तोडगा नाही. कायमस्वरूपी तोडगा काढायचा असेल तर चांगलं सरकार सत्तेवर येणे आणि चांगले येऊन त्यांना वेळ देऊन ह्यावेळी पुढे निश्चित मोदी सरकार आपल्याला त्या पद्धतीने होईल.
बरं, मोदी सरकार आता समजा तिसऱ्यांदा आता येणार आहे, थोडक्यात तुम्ही म्हणताय, तुमचा प्रचंड असा विश्वास आहे. तर माझं मत आहे तिसऱ्यांदा आता जर मोदी सरकार आलं तर यामध्ये आपल्या गावाचा विकास संजय काकांच्या मार्फत काय होईल आणखी असं वाटतं?
100% संजय काकांनीच विकास केलेला आहे. गावात जो विकास केलेला आहे ते संजय काकांनी केलेला आहे, दुसरं कोणी केलेलं नाही. गावाच्या मंदिर सिद्धेश्वर मंदिराला जीर्णोद्धाराला 11 लाख रुपये दिलेले आहे, पालखी रस्त्याला 10 लाख रुपये दिलेले आहेत.
हा, सिद्धेश्वर मंदिर जीर्णोद्धार झालेला आहे. हा.
सत्ता असो अगर नसो, संजय काकांनी येळाला भरभरून निधी दिलेला आहे, स्मशानभूमीसाठी पैसे दिलेला आहे, प्याच पाणी संजय काकांनी आणलेलं आहे, दुसरं कोणीही काय केलेलं नाही. त्याचं कुणीही राजकारण करत का म्हणा, काकांनी प्याचं पाणी येळावीला 5 कोटी 30 लाख रुपये प्रादेशिक नळ योजनेतून मंजूर करून आणून ते पाणी येळावीला दिलं. आणि ह्या आपल्या विरोधी पार्टीच्या लोकांना ते पाणी आणून गावाला पाणी पाजण्याचं काम होत नाही.
वाटणं पण बरोबर आहे. हा, होत नाही.
एवढी वाईट अवस्था आहे येळावी गावाची. हे निश्चित येळावी गावाच्या लोकांना माहिती आहे, अडचणी जाणून घेणारा नेता sanjaykaka आहे. ही बाकीची नुसती आमुषा पौर्णिमाला येणार आहेत, आता 5 वर्ष आली नव्हती, आता 5 वर्षानंतर येळावीला आलेली सुद्धा नाहीत. आता येतील, इलेक्शन लागलेलं आहे, मतं मागायला, खरं त्यांचं काम नव्हतं, ते कधी करूही शकत नाही. कारण धडकच्या स्कीमाचं बंद पाडलेल्या जी लोक आहेत, जी कारखाना ज्यांनी गळला, कारखान्याची वाट लावली, ती लोक काय Sangli चा विकास करणार आहेत. Sangli चा विकास करणारा नेता sanjaykaka आहे, म्हणून संजय काकाला जिल्हा परिषद मतदारसंघ येळावीच्या भरपूर मतदान मिळणार आहे, त्यात काही शंका नाही.
बरं, काका या दोन टप्प्यामध्ये त्यांनी जी दोन वेळा आपली म्हणजे जी कामगिरी दाखवली त्यामध्ये येळावी गावामध्ये काका स्वतः किती वेळा आलेले?
काका कायम नेहमीच आहेत. काकांचं येळावीत हे कायम येळावीत आहे. काकांचं येळावीवरती भरपूर लक्ष असतं, जाता येता काका येळावीत असतातच. पुण्याला गेले, मुंबईला गेले, काही कामानिमित्त असून कोण वारले, काय झालं तर काकांचं संपर्क येळावीशी जास्त आहे. काकांची सासरवाडी येळावी आहे आणि काकांचं कुटुंब सगळं मुलगा असू दे, प्रभाकर बाबा असतील, ताई असतील, सगळीजण इथे येऊन आपलं योगदान आहे सगळ्यांचं. तसं विशाल पाटलांचं काय नाही आहे.
ठीक आहे, म्हणजे तुम्हाला थोडक्यात असं तुमचं मत आहे की काकांचा हा पूर्ण जिल्हाच काकांचा आहे, या ठिकाणी काकांशिवाय काय चालणार नाहीये.
100% 100% काकाशिवाय दुसरा कोणी चालत नाही आणि चालणार पण नाही. आता दुसरं एक सांगायला तुम्हाला सांगतो, आपल्या इथे विजयनगर म्हणून आहे.
बर बर.
विजयनगरच्या लोकांनी भरपूर प्रमाणात त्यांना साथ दिली, विशाल पाटलांना त्यांना ती साथ दिली, कारण त्यांच्याकडे धडकच्या स्कीमशिवाय पाणी नाही त्यांना.
हा.
अक्षरशः आज त्यांना शेतीला पाणी नाही, इतकी वाईट अवस्था त्यांची चाललेली आहे. ते धडकच्या स्कीम बंद पाडण्याचं पाप त्यांनी केलेलं आहे. लोक आता सध्या पाणी नाही त्यांना, पाण्यासाठी वनवन करायला लागले आहेत.
ही वनवन ही फक्त धडक स्कीमा दोन्ही बंद असल्यामुळं आज ही इकडचा येळावीचा पूर्व भाग कंप्लीट पाण्यापासून वंचित आहे. इकडे पश्चिम भागात तर प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती आहे.
बरं, जतमध्ये तर सध्या पाण्याचा तुटवडाच आहे,
पण सगळीकडे काय आहे, तो जो दुष्काळ भाग होता, दुष्काळ भाग होता तरी सुद्धा दुष्काळ भाग होता.
पाणी फुल आहे.
आता माझ्याकडे बाईट आहे, तिथली तुम्हाला दाखवतो.
बर बर.
तिथली लोक म्हणतात की बाबा गेले गेले किती तर वर्ष झालं प्यायला पाणी नव्हतं, संजय काकांच्यामुळे पाणी तर आलेलं आहे म्हणले.
आणि एक पार्टी किंवा पक्ष म्हणून काय आपलं मत आहे?
येळावी गावातून संजय काकांना प्रतिसाद चांगला आहे.
काकांनी तशी कामं केलेली आहेत.
होय होय होय, काकांनी कामं केलेली आहेत. येळावी पिण्याच्या पाण्याची लाईनच असू दे, रस्त्याची कामं असू दे, जे रस्ते 24-24 वर्ष कुणी केलेलं नव्हतं ती रस्ते सुद्धा काकांनी प्रधानमंत्री ग्राम सडकमधनं, मुख्यमंत्री ग्राम सडकमधून, स्टेट बजेटमधून मंजूर केलेले.
बर, साधारण विकास केलेला आहे,
होय होय, गावात सत्ता ग्रामपंचायत असू दे अगर न असू दे, त्यांनी गावाची कामं केलेली आहेत.
म्हणजे सत्तेशी काय घेणं देणं नाहीये. थोडक्यात राजकारण केलेलं नाही त्यांनी. कोणतीही सत्ता ह्या येळावीमध्ये असली तरी वरून निधी हा दिलेलाच आहे साधारणपणे.
दिलेला आहे. जनसुविधेतून असू दे, नागरी सुविधेतून असू दे, दलित वस्ती सुधार योजना असू दे, प्रधानमंत्री ग्राम सडक असू दे, मुख्यमंत्री ग्राम सडक असू दे, स्टेट बजेट असू दे, सगळ्या योजना, खासदार फंड आहे त्यांचा स्वतःचा, खासदार फंडात सुद्धा कामं त्यांनी दिलेली आहेत मंजूर करून.
बरं, आता काकांचं हॅट्रिक मारतील हे फिक्स आहे?
100% काय अडचण नाही.
बरं, फिक्स आहे. तर तुम्ही तिसऱ्यांदा काकांनी हॅट्रिक मारली तर तुमचं एक वैयक्तिक या गावातून एक मत काय आहे काकांना, की आता आम्ही बघितलं मतदारांनी त्यांच्या अडचणी मांडल्या, यावर तुम्ही काय सांगणार आहे?
आता काकांची हॅट्रिक झाल्यानंतर माझं एकच आपल्या गावासाठी एकच मागणं किंवा एकच काम आहे, जलजीवन मिशनचं जे काम पूर्ण आहे. जलजीवन मिशन म्हणजे केंद्र शासनाची योजना आहे की हर घर जल म्हणून आहे, ती आपली तेवढी लवकरात लवकर त्यांनी पूर्ण करावी. आता नदीवरनं पाणी आलंय, फक्त जी येळावी गावासाठी डिस्ट्रीब्युशन राहिलेलं आहे की प्रत्येक घरासाठी नळ कनेक्शन जी जलजीवन मिशनमधून पूर्ण होते, ती केंद्र शासनाच्या मार्फत त्यांनी तेवढी पूर्ण करावी. एवढंच काम आता राहिले आपले येळावी.
तर माननीय खासदार sanjaykaka patil यांना या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे की साधारण ग्राउंड लेवलवर स्वतः त्यांचे कार्यकर्ते आहेत, पक्षातील लोक आहेत, यांचं सुद्धा काहीतरी थोडंफार मत आहे की हे पूर्ण केलं पाहिजे. तर हे या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी नक्कीच त्या गरजा पूर्ण करतील अशी आपण अपेक्षा ठेवूया. तर या इस्त्री दुकानदार जे आहेत, इस्त्री ड्राय क्लिनर्स वाले, नाव आपलं?
उल्हास भंडारे.
उल्हास भंडारे साहेब. तर काय मत आहे तुमचं राजकारणावरती आत्ताच्या होणाऱ्या निवडणूक?
येणाऱ्या निवडणुकीबद्दल एवढं म्हणणं आहे की 60 वर्ष काँग्रेसला दिली, आता 10 वर्ष भाजपला दिलीत आणि येणारा काळ नवीन यांना चान्स मिळावा असं आमचं मत आहे.
म्हणजे थोडक्यात तुमचं मत आहे की हे आता जे उभा राहिलेले आहेत ह्या कोणालाही थोडक्यात चान्स देणं म्हणजे आपलं आता सध्या तरी हे गरजेचं नाही वाटत, योग्य वाटत नाही. मग काय मत आहे नक्की पुढं आपलं की बाबा नवीन पक्ष जर असेल, सध्या ऑपोजिट मध्ये तशी पार्टी किंवा पक्ष किंवा उमेदवारच नाहीये सध्या, मग यावर केलं काय पाहिजे मग?
नाही, अपोजिट पक्ष पार्टी नाही म्हणता येत नाही. तसं नॅशनल पार्टीचं शिवसेना असेल किंवा भाजप असेल, तसं बसपा एक नॅशनल पार्टीचा उमेदवार आहे आपला. मग त्यांना संधी दिली तर काय हरकत नाही.
बर, म्हणजे बहुजन समाजवादी पार्टीचे थोडक्यात तुम्ही कार्य करताय किंवा आपला एक संबंधित आहे त्यामध्ये असं तुमचं मत आहे. त्यांचं उमेदवाराचं नाव सांगा काय?
उमेदवाराचं नाव आहे टिपू सुलतान सिकंदर पटवेगार.
पटवेगार. हा, पटवेगार हे जे उमेदवार आहेत आपले बसपाचे, तर यांना मत दिलं तर थोडक्यात आपलं काय डेव्हलपमेंट काय होईल किंवा थोडासा बदल काय होईल असं वाटतं?
बसपाचं सत्ता उत्तर प्रदेशमध्ये गेली हां 5-7 वर्ष होतं आपलं, म्हणजे 3 वेळा सत्ता होती आपली बसपाची.
आहे, बरोबर आहे.
तर लोकांना माहिती पण आहे की बहीण मायावतींनी काय काय काम केले, काय प्रगती केली. तर येणारा ह्या हे संधी बसपाला देऊन लोकांनी बघावं एक चान्स देऊन.
बर, सध्या तुमचा व्यवसाय ड्राय क्लिनर्सचा, लाईट गेलेली आहे मला वाटतं येळावीमध्ये, तर ह्या लाईटीबद्दल सरकारवर काय तुमचा रोष आहे?
लाईटीबद्दलच असा रोष नाही. सध्या पाण्याची मोठी समस्या आहे आणि लाईटीची तर रोज असतेच, आठवड्यातून एक दोन वेळ तर असतेच. पाण्याचा मोठा प्रश्न आहे, पाण्याची सुद्धा मोठी समस्या आहे.
तीन उमेदवार असल्यामुळं जंगी लढत आहे.
बर, कोण कोण येईल आपल्याला वाटतंय लीड मध्ये?
एवढं काय सांगू शकत नाही कोण येईल.
बर, तुमचं आता असं गुलदस्त्यामध्ये मतदान कोणाला आहे थोडक्यात?
कोण कोणाचं मतदान कोणाला सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही, बरोबर आहे, पण बोलू शकतो.
आम्ही कसं आहे, काँग्रेस पक्षानं हा वरच्या लेवलनं हे विशाल पाटलांना तिकीट दिलं नाही. वसंतदादा होते, प्रकाश बापू होते, त्यांचे भाऊ विशाल पाटलांचे भाऊ प्रतीक पाटील ते सुद्धा 2 वेळा खासदार झालते, ते केंद्रीय मंत्री होते. पण राजकीय वाटचाल बघता विशाल पाटलाला कुठं थांबवायचं म्हणून गेम करून विशाल पाटला तिकीट नाकारलं, म्हणून विशाल पाटलांनी अपक्ष अर्ज भरला. आता सध्या पाहता तर शिवसेनेचे तर काहीच वर्चस्व नाही ना. तुम्ही बघाय गेला तर शिवसेनेचं माझ्या मते एक 10 ग्रामपंचायती सत्ता आहे म्हणून दाखवा Sangli जिल्ह्यात नाही ना.
म्हणजे थोडक्यात विशाल पाटलांना थांबवण्यासाठी सगळ्या पक्षांनी की भारतीय जनता पक्षांनीच काहीतरी केलेलं आहे असं वाटतंय तुम्हाला?
नाही, तसं बी तर म्हणता येत नाही भारतीय जनता पक्षानं काय केलंय, पण वरच्या लेवलनं केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना थांबवले, त्यांना हाताचे चिन्ह दिले नाही, तिकीटच दिले नाही ना. हा
म्हणजे थोडक्यात त्यांचाच पक्ष त्यांच्याच आजोबा पंजोबापासून जो चाललेला पक्ष आहे तो त्यांना डावलून गेला.
त्यांना डावलून तिकीट ही दिलेलं नाही त्यांना, त्याच्यामुळे त्यांना थोडं अडचण येतात, पण तरी काय अडचण येणार नाही. जनता ही विशाल पाटला मागं काँग्रेसमय आहे, जनता विशाल पाटला मागे ठामपणे आहे. आता
बरं, भारतीय जनता पक्षाचा आढावा घेतला तर तुम्हाला काय वाटतंय, काय केलंय काय नाही?
भारतीय जनता पक्षाचा आढावा केला तर असं वाटतंय की लोकशाही बुडवायला लागली, लोकशाही गळा दाबण्याचा प्रयत्न करायला आहे.
म्हणजे लोकशाही पूर्ण गळा दाबण्याचा प्रयत्न.
काय हो, तुम्ही संविधानात जर संपवायचा प्रयत्न करत असाल, कसं द्यायचं तुम्हाला मतदान? हा,
बरं, ह्यावर काय मत आहे तुमचं? bjp
मला एक सांगा, यांच्या जे नेतृत्व आहे त्यांना उमेदवारी मिळाली नाही असं यांचं मत आहे, पण आमचा काय संबंध आहे? यांच्या पक्षाची उमेदवारी यांची यांनी मिळवायची आहे हो. ह्यांना उमेदवारी दिली नाही ह्याची कारणं त्यांनी शोधायची आहेत. भाजपवर का आता ह्यासनी मिळत नाही उमेदवारी, ह्याचं खापर भाजपवर का फोड?
त्यांनी लोकशाहीचा मुद्दा मांडलेला आहे की हे तुम्हाला वाटतंय का?
संविधान वाचवायचं म्हणतात ना, संविधानाच्या पुस्तकात किती पानं आहेत विचारा की. संविधानात जे संविधान वाचवायचं किंवा संविधानाचा गळा दाबायचं म्हणतात त्या संविधानात किती पानं आहेत ती? संविधानात किती वेळा बदल केलाय काँग्रेस सत्तेत असताना, भाजपने किती वेळा केलाय? 34 वेळा बदल हा काँग्रेसच्या शासनात झालाय, 2 वेळा फक्त भाजपने केलेला आहे. मग संविधानाचा गळा कुणी दाबला?
संविधानाचा गळा या ठिकाणी काँग्रेसनंच पूर्वी दाबलेला आहे असा मोठे मोठे पक्ष प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा हे वक्तव्य केलेलं आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये की काँग्रेसनंच पहिल्यांदा संविधानाचा गळा दाबला.
तसं काही दाबलेलं गेलेलं नाही, काही नाही. कारण का माहिती आहे का, ही म्हणते 400 पार. आता त्यांना काय करायचं, घटनाच बदलायच्या ना. 400 पार म्हणतात म्हटल्यावर घटना बदलायची आहे त्यांना. त्याच्यामुळे हे संविधानाच गळा दाबला आम्ही असं म्हणू शकतो. आणि आज काय झालंय, तुम्ही आज कसं काय मागायला आलाय? तुम्ही म्हणता भ्रष्टाचार मुक्त आमचा भाजप सरकार आहे, भ्रष्टाचार मुक्त आहे. पण भ्रष्टाचार मुक्त भाजप आहे तुम्ही म्हणताय, पण आज मला सांगा, अजित दादाला घेतलं, बडे बडे सगळे नेते तुम्ही घेतले, अशोक चव्हाण घेतलं, हे सगळे आम्ही म्हणतो आमचा भ्रष्टाचार आहे, पण तुम्ही कशासाठी घेतला तो?
म्हणजे आपल्या पक्षातनं भ्रष्टाचार करून तिकडे जाणारा माणूस तिथं थोडक्यात हे होतोय, झाकला जातोय.
हा, चांगला जातोय. ही कसं काय तुम्ही म्हणताय? आणि तुम्ही म्हणता आम्ही स्वच्छ कार्यकर्ता, आम्ही स्वच्छ भारत स्वच्छ निर्माण करणार आहे. तुम्ही काहीच करू शकत नाही ना काम. आज मला सांगा, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जर तुम्ही बघितलं तर किती मंत्री आहेत भाजपचे? बाहेर ना आलेल्या सगळ्यांना संधी दिल्या, मग निष्ठावंतांना काय राहिलं भाजपमध्ये? हा, आम्ही म्हणत नाही की भाजप चांगला आहे, त्याचा काही विषय नाही. फक्त तुम्ही अजित पवार घ्या सारखी, तो अशोक चव्हाण घ्या, हा सगळ्या पक्षातली तुम्ही फोडून तुमच्या पक्षात घेतली. हा, आणि तुमचा पक्ष कसा तुम्ही हे करणार?
बर, भाजपवर एवढा राग काय? संजय काकांनी नक्की Sangli जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सांगतात की काम चांगलं केलंय, पण तुम्हाला एवढा भाजपवर राग काय, म्हणजे नक्की काय कारण?
आमचा वैयक्तिक भाजपबद्दल sanjaykaka विरुद्ध राग नाहीच आमचा. आमचा हा राग आहे तो भाजप. भाजप आज तुम्ही महाराष्ट्रात काय स्थिती करून ठेवली सा? हा, प्रत्येक पक्षातली माणसं तुम्ही फोडून गेली. आज शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, हा सगळे घटक पक्ष तुम्ही फोडून तुमच्या पक्षात सामील करून घेतलं. काय तुमचं कसं आहे सरकार, तुम्ही काय?
बरं, या ठिकाणी आता तुमचं मत काय आहे? जर सरकार आलं आपलं काँग्रेसचं जर सरकार आलं तर यामध्ये बदल काय होईल वाटते Sangli जिल्ह्यात?
आमचं एकच मत आहे, गोरगरीब शेतकऱ्याच्या बाजून कुठलं सरकार यावं हे परमेश्वराच्या हातात आहे. आता गोरगरीब जनतेला न्याय मिळून आज मला सांगा, येळावीत 2 कॅनल आहेत, 2 कॅनलला एक थेंबही पाणी नाही, कसं काय? हा कृष्णा कॅनल एक आहे, आरफळ कॅनल आहे, एक थेंब पाणी नाही. लोक पाण्यासाठी वन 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 फिरायला लागलेत.
आपण बघू शकताय या ठिकाणी कॅनलचा एक बातमी आपण साधारण गेल्या महिन्यामध्ये दाखवली होती. कॅनल सुके पडलेले आहेत, या ठिकाणी पाण्याची काही सुद्धा समस्या पूर्ण केलेली दिसत नाही असं दाखवलं होतं. परंतु पक्ष किंवा पक्षाचे कार्यकर्ते म्हणत आहेत की इथं या ठिकाणी पाणीदार येळावी झालेली आहे.
ऍडमिशन मिळू शकते, इंजिनिअरिंगला ऍडमिशन मिळू शकते, पण माझा मराठ्याचा 90+ जर झाला तर त्या मराठ्याच्या मुलाला मला ऍडमिशन मिळत नाही तिथं, कारण का आरक्षणाचा कॅटेगरी आहे. म्हणून मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि आम्ही जरांगेच्या पाठीशी सर्व ठामपणे आहोत.
मराठा आरक्षणावर कोण बोलणार आहे?
शंकर शंकर का?
तर या ठिकाणी मराठा आरक्षणावर बोलण्यासाठी पूर्णपणे बोलण्यास नकार दिलेला आहे या ठिकाणी पक्षांनी किंवा मतदारांनी सुद्धा, कारण साधारण राजकीय भीती पण असू शकते किंवा एक मानसिक भीती पण असू शकते. तर राजकारणामध्ये काही होऊ शकते, परंतु सध्या राजकारण कोणीही या मराठा आरक्षणामध्ये करू नये.